कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
1 मे 2025 मराठी राजभाषा दिनाचं औचित्य साधून साहित्य संपदा आयोजित राज्यस्तरीय साहित्य संमेलन आदर्श नगरी पतसंस्था सभागृह अलिबाग येथे पार पडले. या संमेलनामध्ये कवी लेखक सुनील चिटणीस यांचे सातवे पुस्तक शब्द दरवळ या पुस्तकाचे प्रकाशन ज्येष्ठ गझलकार ए. के. शेख, माजी प्राचार्य ज्येष्ठ साहित्यिक सूर्यकांत वैद्य यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रकाशन समारंभाला ज्येष्ठ कवी अनंत देवधर, रायगड भूषण रमेश धनावडे, कवी दिलीप मोकल, साहित्य संपदा संस्थापक वैभव धनावडे, संजय गुंजाळ, पेण आगार व्यवस्थापक अपर्णा वर्तक, प्राध्यापक दामोदर मकाशीर, माजी प्राध्यापिका भारती वैद्य, मदन नाईक, ज्येष्ठ पत्रकार नागेश कुलकर्णी तसेच साहित्य क्षेत्राशी निगडीत अनेक मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी शब्ददरवळ या पुस्तकातील झाले मोकळे आकाश या लेखाचे अभिवाचन अवंती वर्तक यांनी केले. सूर्यकांत वैद्य यांनी अभिवाचनाच्या स्पर्धांचे आयोजन केले जावे असे त्यांच्या मनोगतात व्यक्त केले. सुनील चिटणीस यांना त्यांच्या वाचकांच्या भेटीला या पुस्तकाला शुभंकरोती साहित्य परिवारातर्फे दिला जाणारा पुस्तकरत्न हा पुरस्कार लाभला आहे. तसेच पलपब साहित्य प्रकाशन अहमदाबाद गुजरात या प्रख्यात संस्थेतर्फे पलपब सातारा साहित्य समितीद्वारा पलपब समाजभूषण पुरस्कार हा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.